हाय फ्रेंड्स, आता आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, तर मग आमच्या बाबांच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, म्हणून आम्ही आमच्या बाबांच्या आजोळात आलेलो आहे. हे बघा, हे त्यांचं घर. आम्ही आता जस्ट आलो आणि मग विचार केला, चला थोडं शेत वगैरे पाहून येऊया. तर इथे आल्याच क्षण खूप सारे आंबे आणि त्या झाडांना गठ्ठे गठ्ठे असे केळे आले, आंबे आले.
आंबे आले.
आणि पुढे केळ्याचे पण झाड आहेत खूप सारे. त्याच्या पुढे शेत आहे बाबांच्या मामाचं. तर आता आपण पुढचं पण शेत पाहूया. इथे नारळाची पण झाडं आहेत बरीच. हे बघा कैऱ्या.
दाखव.
आणि तिथे आपण केळं बघू.
हो, हे आमचे मामा इकडे झाडाखाली आराम करत आहेत. आता मी आरेवीरला सगळं माझ्या आजोळचं शेत, मामाचं घर सगळं दाखवण्यासाठी आणलंय. तर आपण दुसरं झाडं पाहूया. बा, इथे हे दाखव.
हे पहा, हे आंब्याचं झाड. हा कोणता आंबा आहे बाबा?
तर आता आंब्याचं नाव नाही सांगता येणार, पण खूप आलाय आंबा.
हा, पिवळे झालेले, गुलाबी रंगाचे झाले.
गुलाबी रंग.
आजोबा, हा कोणता आंबा आहे हा? नाव काय आहे?
हा आंबा संजून कलम केलाय ना? हा कलम केलाय आम्ही. हा, म्हणजे ते कोणतं साधं गावरान झाड होतं, त्याला कलम केलं. पाक केळी कसे आले.
आणि केळाचे झाड.
हो, केळीचे पहा, ते मामा केळी दाखवतात. खूप मी छोटा होतो हे आरेवीर सारखा, तेव्हा इकडे मामाच्या गावी राहायचो. खूप झाडं होते. मामा, किती झाडं असतील तेव्हा ना? 20-25, 30 झाडं होते आणि ते पण असे मोठे मोठे, अख्खं घर भरून जायचं मामाचं. ते आंबे खायची खूप मजा यायची. आता म्हणजे खूप मध्ये मध्ये यायचो आम्ही, पण आता खूप वर्षानंतर आता मामाच्या गावाला एक दिवस का होईना आता राहायला मिळतंय. आमच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. पाऊस यायला लागलाय मामा, थेंब पडायला लागले. हो, वातावरण पण छान झालंय. हां.
चांगला भारी बरं का.
हो.
आणि हे बी भारी ते.
हो, खूप आलाय आंबा. हा गोड आहेत का? हे गोड आहेत आंबे?
कोणते?
हे मोठा आहे, आपण बसलो खाली तो.
पिकलो लय गोड.
हो का?
असं कैरीला आंबट लागते.
हो.
हे केळी त्या फक्त यायची बरं त्या टायमाला कोणी जात नाही खायला.
हो बाबा, पाऊस यायला लागला.
हो.
न्यायला लोकांना जेवायला.
बाबा, हे बघा, ते बघा तिथं घरट जसं.
हे पहा हे. हा, हे पहा घरटे, घरट्यावर आंबा आलाय. पहा चिवतायचे घरटे आहेत ना, हे सुगरणचे घरटे असतात. सुगरण अशा घरटे बनवते. पहा आंबा पण आहे.
त्याच्यात थोडं पाणी आहे बाबा.
हे पहा मामाची विहीर. ह्या जुन्या प्रकार अशा चिरेबंदी वाडा असतो तसं चिरेने बांधलेले ह्या विहिरी आहेत. आम्ही ह्या विहिरीत पोहायचो. तिथे झाडाकडे. अरे विहीर चढून दाखव. मी छोटं होतो असं खूप झाडं आम्ही चढायचो खूप, आणि खूप मज्जा करायचो. हा इथे पहा, आर्यवीर झाडावर चढलाय. आर्यवीरला पण झाडावर चढण्याचा आनंद.
थांबा, मी त्या झाडावर जातो तिथं मोठ.
कोणत्या?
त्या दिवशी बोर घेतला.
हो हो, सांगत होता संजू. पाणी लागलंय ना?
हा, पाणी लय लागत मस्त. आता
जास्त वरती नको जाऊ आता.
वर कुठं बाबू?
हाय.
त्या ताईवानी गाव ठेवे जरा. ताई काला की लगेच इकडे धरून वर वर वायर होते बाबा.
वायर आहे वरती खाली. मामा जरासं थेंब पण आलेत, पावसाचं वातावरण झालंय.
आता इथं तिकडे असंच करतो ना आता.
पाच थेंब यायला लागलेत. कांदे आहेत तिथं मामाचे.
बाबा, माझी चप्पल द्या ना.
पण मी आता फांदीवर बसलोय मस्त.
वर वायर बरं का?
आ हो.
इकडे वायर आहे.
बाबा, माझी चप्पल.
हं? हो, मामाच्या गावाला लहानपणी खूप आंबे खायची मजा येते. विहिरीकडे जाऊन पुढे.
बाबा, आणि बाबाला पण झाडावर बसण्याचा आनंद घेऊ वाटला म्हणून बाबा पण एका फांदीवर बसले.
मी छोटा होतो असं ह्या मोठ्या मोठ्या झाडावर आम्ही खूप चढायचो, खूप मज्जा करायचो झाडावर. हा खूप दिवसानंतर आता आलो इकडे मामाच्या गावाला. आता आम्ही एक दिवस इकडे थांबणार, उद्या लग्न आहे.
अरे पत्र काय लागणार रे?
हा
पत्र पत्र काय ठेवू अरे बाबा ना.
हो.
हे असं पण का
पाहिजे तर मामीने आमच्या लसण लटकवलाय. हे मेजर दादा आहेत आमचे.
कवर काय?
दादा हाय कर.
कोणी?
ते हे ब्लॉग करतोय यूट्यूब.
हा हा हा.
दादा कुठे असतो तू?
बँगलोर.
बेंगलोरला आहे हा आमचा दादा मेजर. तो आता सुट्ट्यासाठी आलाय लग्नासाठी. मामीनी लसूण लटकवला इकडे, आता त्याला पावसात भिजेल म्हणून पत्रा टाकला वरतून.
आणि केक टाकतो, कांदे बी राहते ना, सगळंच राहील.
अरे ते राहते मोकळे.
काय मोकळे पत्रे पॅक झाले आता.
वारे हा तुझ्या आजी वाऱ्याने बी ते हाबडून हाबडून.
फक्त याच्यावर कापड टाकावं लागेल.
हा, त्याच्यावर पान कापड वर भूत आला त्याला.
इकडं भारी आहे.
हो, हे इकडे समोर बाजरीचं शेत आहे, मोठे मोठे झाड आहेत.
बाबा, मी स्कूलमध्ये क्रिकेट खेळतात ना, एवढीच पिच असते आमची, पण मला दुसरीकडे प्रॅक्टिस करायला भेटत नाही.
हा.
बिल्डिंग मध्ये मुलं अशी ओरम नाही खेळत आणि शाळेत ओरम खेळतात, पण आणि दुसरीकडे पण कुठे जागा नाहीये. गावाकडे आल्यावर पण एवढी जागा नसते, पण इथे रानात मस्त आहे.
त्या केळीला एवढ्या केळं येतात ना.
मजा येते मला.
हो, खूप घड आलेत त्याला मोठे.